नमस्कार, मी शिवानंद शेट्टी, माजी नगरसेवक, बोरिवली गोरेगावतून. जे आपले तरुण तरुण जे रोजगार शोधत असेल, जे पदवीधर तरुणांना सरकारी नोकरी असो, विविध बँकेमधील नोकरी असो, अशाच शोधत असलेल्या तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आपला विश्वास आणि कॅरियर अकॅडमी च्या मार्फत आणि क्लॅरिटीच्या मार्फत आपण एक मोठा आज शिबिर भरण्याचा आयोजन आम्ही केलेलं आहे. आमचे कॅरियर अकॅडमीचे संजय मोरे साहेब, ज्यांना मी कालच एक व्हिडिओ बघितला, आपले माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या भरभरून कौतुक केलं गोरेगावमध्ये. जे संजय मोरे साहेब, जे मी गेल्या 15 वर्षापासून बघतो का भरपूर म्हणजे हजारो तरुणांना जे सरकारी नोकरी असो, कुठल्या बँकेतल्या नोकरी असो किंवा कुठल्याही रेल्वेच्या नोकरी असो, त्यांना मार्गदर्शन करून त्यांना चांगला जॉब मिळावा यासाठी धडपडत असतात. त्यांचे कॅरियर अकॅडमी तर्फे मी भाग्यवान आहे का माझ्यासाठी मी गेल्या 12 वर्षापासून त्यांच्यासोबत काम करतो. जो चांगले म्हणजे मुलांना आम्ही 10वी नंतर काय करायचं, 12वी नंतर काय करायचं, असे मार्गदर्शन त्यांच्यासोबत करत होतो. पण प्रथमतःच जे पदवीधर मुलांसाठी, माझे गोरेच्या मुलांसाठी, माझ्या बोरिवलीच्या सर्व मुलांसाठी सरांनी मला प्रोत्साहन दिला आणि खरोखर मी मनापासून आपले केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांचा मार्गदर्शनाखाली, संजय उपाध्याय साहेबांचा मार्गदर्शनामुळे हे सर्व मी कॅरियर अकॅडमी आणि क्लॅरिटी अकॅडमी आणि माझा आपला विश्वास संस्थेच्या तिन्ही संस्थेच्या माध्यमातून एक मोठा आम्ही शिबिर भरण्यात येत आहे. माझ्या लोकांना विनंती आहे, या शिबिराचा भरपूर म्हणजे फायदा घेऊन आपले जे सरकारी नोकरी असो, विविध बँकेचा नोकरी असो, त्याच्यामध्ये आपल्या ऑफिसमध्ये संपर्क साधून त्याची नोंद घ्यावी.
नमस्कार, मी संजय मोरे. आत्ताच आपण ऐकलंय की आपला विश्वास हे खूप मोठं काम करत असतात, लोकांना नोकरी मिळवून. प्रत्येक जण छोटं छोटं मोठं काम घेऊन इथे येत आहे. पण बऱ्याचदा लोकांना माहित नसतं नोकरी कशी मिळते, बँकेत नोकरी कशी मिळवता येईल किंवा रेल्वेमध्ये, पोलीसमध्ये, आर्मीमध्ये, इन्कम टॅक्स, कस्टम ही नोकरी कशी मिळेल, अर्ज कुठे करावा लागतो, त्याच्यासाठी परीक्षा होते का, त्याच्यासाठी काय वशिला लागतो का, चला Shiva Shetty साहेबांना भेटूया किंवा पियुष गोयल साहेबांना भेटूया, लेटर देऊया, असं बऱ्याचदा लोकांना वाटत असतं. ते सगळे गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत या स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शन शिबिरात.
तर हे 25 मे रोजी आपला विश्वास या कार्यालयाजवळ संध्याकाळी 5:30 वाजता तुमच्यासाठी, जे नोकरीच्या शोधात आहेत आणि ज्यांना सरकारी नोकरी मिळवायची आहे, अशा सर्वांसाठी पालकांनी सुद्धा हजर राहावं, कारण तुम्हाला आपला विश्वासच्या माध्यमातून या नोकरीची संधी काय असते, कशी मिळवायची हे आम्ही सांगणार आहोत. हे सतत आम्ही तुम्हाला करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपला विश्वासशी जोडून राहा, ज्यामुळे तुम्हाला या नोकरीच्या सर्व संधी कळणार आहेत. आम्ही तुम्हाला नोकरी मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत, पण तुमची साथ जरुरी आहे, लक्षात घ्या. फक्त तुम्ही घरी बसून राहिलात तर होणार नाही. तुम्ही या, संधी समजून घ्या, अभ्यास करा आणि प्रयत्न करा.